आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, त्यानिमित्त महालक्ष्मीची व्रत कथा आपण आज ऐकूया. चला तर कथा ऐकूया.
श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालिती, सुशीला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा ह्या सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्राव. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते. अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सुरत चंद्रिका राणी. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्ये होती, सात पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रसादी राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेला तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर सगळी संपत्ती तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे ल्याली, आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली.
तिला पाहताच एक दाशी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवंय तुला? म्हातारीचे रूप घेतल्याली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर त्या तुझ्यावर रागावतील. तुला त्या अशा कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील बाई. तू इथून थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापली, म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची ही अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मीची व्रताची माहिती सांगितली. त्याचप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघी पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी तिचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणी पदावर बसली आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दाशीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल हे व्रत? मी करीन ते नेमानं, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दाशीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मग ती उठली आणि काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरा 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 महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिली.
ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हणा म्हातारीला नमस्कार केला. ती कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे हे बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामला श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. <clears throat> पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती संसार सुखाने करू लागली. राजकन्या श्यामबालेलाही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. सगळे नेम धर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालंधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानाचा चालू लागला. पण इकडे भद्रश्राव आणि राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले. चंद्रिका राणी होती ती ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रावाला फार वाईट वाटले, पण तो तरी करणार काय? एक दिवस चिंतेने उगवत होता आणि तसाच तो चिंतेनेच मावळत होता. एक दिवस भद्रश्रावाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दाशी नदीवर येत होती. तिने भद्रश्रावाला ओळखले. दाशी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालेलाही ते समजले. श्यामबाला आणि मालांधराने रथ पाठवून भद्रश्रावाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले.
आणि त्यांचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्राव राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसे सांगितले. जावयांनी सहमती दिली. भद्रश्राव परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्राव घरी आला. मुलीने धनाचे भरलेला तो हंडा त्याने दिला आहे हे ऐकून सुरत चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धनच नव्हते, होते फक्त कोळसे, फक्त कोळसे, फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते, कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याची भूक सुटत नव्हती. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याची भूक सुटत नव्हते. सुरत चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरत चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली. त्याचप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. सुरत चंद्रिका लेकीच्या घरी पोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालेने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले. चार दिवस मुलीकडे राहून सुरत चंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव मिळाले, राज्य प्राप्ती झाली. पुढे काही दिवस ती काही दिवसांनी आईवडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपला मात्र काही दिलं नाही. हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेने चे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला, त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या संसारी लागली, सासरी आली.
स्वगृही आल्यावर मालंधराने श्यामबालेला विचारले, माहेरून काय आणलंस तू? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालंधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालंधराची चकित होत पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग आहे? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा, थोडं थांबा, म्हणजे कळेल तुम्हाला. त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ आणि माळंदराला जेवायला बसल्यावर तिने त्यांना सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला आळणी लागले. मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाली. मालंदराला तिचे म्हणणे पटले. थोड्याच त्यात जे कुणी महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करीन त्यांना श्री महालक्ष्मी व्रत केल्यानं श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, नित्यनेमानं हे व्रत करावे, श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभे राहील, तुमची कामना पूर्ण करीन. ओम महालक्ष्मी नमः. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारीच सुफळ आणि संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमः. ओम शांती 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 शांती.